नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आरसा असाही. आरशासमोर उभे राहताच बाह्य सौंदर्य माझे मला दिसले. आरशासमोर उभे राहताच बाह्य सौंदर्य माझे मला दिसले. अंतर्मनाच्या आरशात डोकावले तर ते माझ्याकडे पाहून मिश्किलपणे हसले आणि म्हणाले, आरसे तर अनेक असतात. आणि म्हणाले, आरसे तर अनेक असतात, काही खरे तर काही खोटे असतात. शारीरिक सौंदर्य दाखवतो एक आरसा, अंतर्मनातील भाव दाखवतो एक आरसा. शारीरिक सौंदर्य दाखवतो एक आरसा, अंतर्मनातील भाव दाखवतो एक आरसा. कधी विचार केलाय का की याही पेक्षा काही वेगळा असू शकतो एक आरसा? कधी विचार केलाय का की याही पेक्षा काही वेगळा असू शकतो एक आरसा, जो भविष्याचा वेध घेईल, स्वची जाणीव करून देईल, पदोपदी मार्ग दावील आणि संकटाच्या वेळी साथही देईल. पण खरे खोटे हे कसे ओळखायचे? पण खरे खोटे हे कसे ओळखायचे आणि स्वतःला खोट्यापासून कसे वाचवायचे? गोंधळलेल्या अवस्थेत जगत गेलो खोट्या आरशांसोबत. गोंधळलेल्या अवस्थेत जगत गेलो खोट्या आरशांसोबत, फसवत गेलो पिढ्यानपिढ्या स्वतःला. एक दिवस एक महापुरुष आला. एक दिवस एक महापुरुष आला आणि खऱ्या आरशाचा शोध पूर्ण झाला. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चार बाजूंच्या मजबूत चौकटीने नटलेला तो आरसा. त्या आरशाला शोधण्यासाठी तो लढला, झिजला, निघून गेला. त्या आरशाला शोधण्यासाठी तो लढला, झिजला, निघून गेला आणि जाताना संविधानरूपी कायद्याचा खरा आरसा सर्वांच्या हाती सोपवून गेला. आणि जाताना संविधानरूपी कायद्याचा खरा आरसा सर्वांच्या हाती सोपवून गेला. धन्यवाद.